हो, एक तर सगळ्यांनी हात वर करा ना.
बांगलादेशचा
सगळ्यांनी हात वर करा दादा.
धिक्कार आहे, धिक्कार आहे,
बांगलादेशचा धिक्कार आहे,
धिक्कार आहे, धिक्कार आहे.
बांगलादेशचा धिक्कार आहे.
भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा.
विजय असो, विजय असो.
बांगलादेशात हिंदू समाजावर अनन्वित अत्याचार होत आहेत. काळजीवाहू पंतप्रधान मोहम्मद युनुस याबाबत मौन पाळून असल्यानं हिंदू समाज भरकटून गेला आहे. या निषेधार्थ भाजपच्या अल्पसंख्याक मोर्चातर्फे जिल्हाधिकारी कार्यालयावर निदर्शनं करण्यात आली. अध्यक्ष अहमद काझी आणि महिला अध्यक्ष हिना शेख यांनी आंदोलनाची भूमिका मांडली.
भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चाच्या वतीने बांगलादेशमध्ये जे अल्पसंख्याक हिंदू आहे त्यांच्यावर जो अत्याचार होत आहे यांच्या बाबतीत आम्ही अल्पसंख्याक मोर्चाच्या वतीने तीव्र निषेध करत आहोत. निषेधाचं कारण असं की बांगलादेशामध्ये जे हिंदू अल्पसंख्याक भाविक आहे, म्हणजे आमचे जे देशातून जे जोडलेले आहेत त्यांच्या बाबतीत बांगलादेशामध्ये जो अत्याचार होत आहे, म्हणजे जे मंदिरं पाडले जात आहे, त्याचप्रमाणे त त्यांच्यावर खुनाचे प्रकार, बलात्काराचे जे प्रकार होत आहे, तिथल्या राजकीय घडामोडी, त तिथले ज्या न नीतीचा जो वापर होता होत आहे याच्यामुळं अल्पसंख्याक हिंदू हा तिथं धोक्यात आलेला आहे. आज आम्ही अल्पसंख्याक मुस्लिम भारतामध्ये एक आनंदाने खुशालीने राहतो आहोत. आज आम्ही सगळे अल्पसंख्याक जे भारतात सगळ्या योजनांचा लाभ घेत आहोत, तसेच एकामेकांना आम्ही सणामध्ये जाऊन एकामेकांना शुभेच्छा देत आहोत. तर हा प्रकार असला जो खुशालीचा जो प्रकार आहे तो बांगलादेश देशामध्ये असणारे जे हिंदू अल्पसंख्याक आहे त्यांच्यावर हा होत नाहीये. याच्यावर कुठेतरी मानव मानव अधिकाराने कुठेतरी या गोष्टीचा म्हणजे निषेध आम्ही यासाठी करत आहोत की या दखल त्यांनी घ्यायला पाहिजे. तसेच आज पण आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देणार आहोत, तसेच मुख्यमंत्री साहेबांना पण आम्ही निवेदन देणार आहोत की या बाबतीची त्यांनी दखल अंदाजी घेऊन तपासणी करून जे शेवटी माणुसकी हा धर्म बांगलादेशातल्या जे राजन राजनैतिक लोक आहे यांनी पण घ्यायला हवा आणि सगळ्यांसाठी जीवन कसं खुशालीने होईल हे बघावा.
महिला अध्यक्षा हिना शेख. बांगलादेशवासियांचा धिक्कार केला आम्ही, आज त्यांचा विरोध करतो आहे. जे अल्पसंख्याक हिंदूंचा त्यांनी अत्याचार करतायत, पुजाऱ्यांना मारतायत, बलात्कार करताय, हे कुठे ना कुठं तरी थांबवलं पाहिजे.
आंदोलनात जावेद शेख, रफिक शेख, रिजवाना सय्यद, नवाब जहागीरदार, राजू शेख, अलीम काझी सहभागी झाले होते. प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, नाशिक.